अहमदनगर शहरामधील एका प्रतिष्ठित डॉक्टरला ब्लॅकमेल करून पैसे उकळण्याच्या उद्देशाने सिराज खान या आरोपीने गोळीबार करण्याचं नाटक करत यामध्ये डॉक्टरला गोवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा डाव हाणून पाडण्यात आला असून गुंड असलेला आरोपी सिराज खान याच्या संगलट त्याचाच डाव उलटला आहे. अहमदनगर शहरामधील डॉक्टर प्रदीप कुमार तुपेरे आणि या प्रकरणामधील आरोपी सिराज खान आणि फिर्यादी राजेंद्र बौधने यांच्यावर काही वर्षांपूर्वी डॉक्टर तुपेरे यांच्या दवाखान्याच्या बाहेर असलेल्या अतिक्रमण काढण्यावरून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा डॉक्टरमुळे आपल्यावर झाला असल्याचा बनाव करत आरोपी सिराज खान हा डॉक्टर तुपेरे यांना ब्लॅकमेल करत होता. तर आता पुन्हा डॉक्टरला भीती दाखवून अजून पैसे उकळण्याचा डाव सिराज खान याने आखला आणि त्याने प्लॅन करत डॉक्टरसह राजेंद्र बौधने यांना स्वतःच्या मालकीच्या मशिरा फिश अँड बर्ड हाऊस येथे घेऊन गेला आणि त्या ठिकाणी राजेंद्र बौधने यास मारहाण करून सिराज खान याने स्वतःचा मुलगा मोहीन खान यांच्याकडून बंदूक मागवून राजेंद्र बौधने यांच्यावर गोळी झाडण्याचं नाटक करत ही गोळी जमिनीवर फायर केली आणि पुन्हा ती बंदूक राजेंद्र बौधने यांच्या हातामध्ये देऊन त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टर तुपेरे यांना दम देऊन सांगितलं की पोलीस आल्यावर सांगायचं की या राजेंद्र बौधनेने माझ्यावर गोळीबार करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला, मी रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, त्यामुळे माझ्या नादी लागू नका असं म्हणून पोलिसांना फोन करण्यास सांगितलं. घटना घडल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या सर्व व्यक्तींना ताब्यात घेऊन पोलीस ठाणे गाठले. जबाब देत असताना अनेक वेळा अडकले आणि त्याच ठिकाणी पोलिसांना संशय बाळगला आणि पोलिसांनी घटनास्थळी असलेल्या सर्व संशयितांच्या वेगवेगळ्या खोलीमध्ये घेऊन विचारपूस केली असता हा सर्व बनावट असून डॉक्टर आणि राजेंद्र बौधने यांना भीतीपोटी सर्व प्रकरण आपल्या अंगावर घेण्याचा प्रयत्न केला होता हे समोर आलं. त्यामुळे रात्री उशिरा या प्रकरणी राजेंद्र बौधने यांच्या फिर्यादीनुसार सिराज दौलत खान, मोईन खान आणि निसार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.